हिंगोली जिल्ह्यातील युवा वर्गाचे लाडके डॅशिंग युवासेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून जाणारे. आज लोकसभेच्या प्रचाराच्या रणधुमाळीत आमदार संतोष दादा बांगर यांच्या समवेत असताना रस्त्याच्या कडेला वाहनाच्या धडकेत एक हरिण जखमी अवस्थेत त्यांना दिसले. रामभाऊंनी लागलीच त्या हरणाला धरून पाणी पाजले आणि संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत लागलीच सूचना देऊन हरणाची वनविभागात रवानगी केली. रामभाऊ, मुक्या जनावरांप्रती आपण दाखवलेल्या प्रेमाबद्दल आपल्या कार्याला सलाम. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.